आणि दरम्यान एक पुण्यामधून एक ब्रेकिंग बातमी पाहूया. पुण्यामध्ये पुन्हा एकदा गजा मारणे मोहोळ याच्या कार्यालयातील व्यक्तीला गजा मारणे टोळीकडून मारहाण करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये टोळक्याचं हे मारहाण झाली आहे. मारहाण करणारे आरोपी नुकतेच जामिनावरती सुटल्याची माहिती आहे. पुण्यामधून ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. गजा मारणे टोळीचा हैदोस पुण्यामध्ये एकदा पाहायला मिळतोय. मोहोळ यांच्या कार्यालयातील व्यक्तीला गजा मारणे टोळीकडून मारहाण झालेली आहे. मारणे टोळीचा पुण्यामध्ये हैदोस पाहायला मिळतोय. मोहोळ यांच्या एका व्यक्तीला मारणे याच्या टोळीनं मारहाण केलेली आहे. गजा मारणेच्या टोळीचा पुण्यामध्ये हैदोस पाहायला मिळतोय. खासदार मोहोळ यांच्याच एका व्यक्तीला या टोळीकडून मारहाण करण्यात आलेली आहे. गजा मारणेच्या टोळीकडून मोहोळ यांच्या एका व्यक्तीला मारहाण झालेली आहे. मारहाण करणारा व्यक्ती हा गजा मारणे ह्या टोळीचा सदस्य आहे. पुण्यामध्ये पुन्हा एकदा गजा मारणे टोळीचा हैदोस पाहायला मिळतोय. मोहोळ यांच्या कार्यालयामधील व्यक्तीला गजा मारणे टोळीकडून मारहाण करण्यात आलेली आहे. पुण्यामधून ही महत्त्वाची बातमी. मारहाण करणारे आरोपी नुकतेच जामिनावरती सुटल्याची माहिती आहे आणि जामिनावरती सुटल्यानंतर त्यांनी खासदार मोहोळ यांच्या कार्यालयातील एका व्यक्तीला ही मारहाण केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. एकीकडे अशा पद्धतीच्या बातम्या समोर येत असताना पुण्यामध्ये एका खासदाराच्याच कार्यालयातील व्यक्तीला अशी मारहाण होतीये.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये गजा मारणे हे पुण्यामध्ये मोठं नाव आहे, कुख्यात नाव आहे आणि या गजा मारणेच्या टोळीकडून गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये जी टोळी आहे ते कोथरूड परिसरामध्ये काम करत असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. परंतु आता थेट केंद्रीय राज्यमंत्री असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला आणि जो की त्यांच्या कार्यालयामध्ये सोशल मीडियाचं काम करतो अशा कार्यकर्त्याला जे आहे ते गजा मारणेच्या टोळीतील काही गुंडांनी मारहाण केल्याची घटना काल रात्री पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये घडल्याचं समोर येत आहे. ही मारहाण नेमकी का करण्यात आली, कशासाठी करण्यात आली याबाबतची माहिती जी आहे ती अद्याप दिलेली नाही, परंतु पोलीस स्टेशनला याबाबतची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि या व्यक्तीला इतकी जबर मारहाण करण्यात आली की या व्यक्तीला डायरेक्ट जे आहे ते रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. रात्री उशिरा थेट मुरलीधर मोहोळ यांनी व्हिडिओ कॉलवरून या व्यक्तीची विचारपूस देखील केली, कारण का अत्यंत जवळचा सहकारी मुरलीधर मोहोळांचा हा आहे. कार्यालयामधल्या सोशल मीडियाचं काम जो आहे ते मुरलीधर मोहोळांचा हा सगळा कार्यकर्ता त्यांचं करत असतो. त्यामुळे थेट राज्यमंत्री असणाऱ्या मुरलीधर मोहोळांच्या कार्यकर्त्याला गजा मारणीच्या टोळीकडून मारहाण झाल्यामुळे पुण्यामध्ये खळबळ जी आहे ती माजली जाते. परंतु नेमकं हे का झालं, कशामुळे झालं, कारण का गजा मारणे हा तसा पाहायला गेला तर राजकारण्यांशी किंवा इतर सगळ्या पुढाऱ्यांशी पुण्यातल्या अतिशय जुळवून घेतानाचं चित्र पाहायला मिळतं. अनेक राजकारणी या गजा मारणेच्या घरी देखील जातात. त्याच्या हमराज मित्र मंडळाच्या दहीहंडी असेल किंवा गणेशोत्सव असेल या कार्यक्रमाला देखील अनेक राजकारणी भेटी देत असतात. त्यामुळे गजा मारण्याच्या या गुंडांनी जो हैदोस काल पुण्यामध्ये घातला त्यातली काही गुंड जे आहेत ते नुकतेच जामिनावरून बाहेर आल्याची माहिती जी आहे ती प्राथमिकरित्या मिळते. त्यामुळे या सगळ्या घडामोडींचा काही राजकीय संदर्भ आहे का, या घडामोडींच्या माध्यमातून गजा मारणेला काही सुचवायचं आहे का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु थेट केंद्रीय राज्यमंत्री असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या सहकार्याला गजा मारणेच्या कार्यकर्त्याने जे आहे ते अशा प्रकारे दमदाटी करून मारहाण केल्याने खळबळ जी आहे ती पुण्यामध्ये उडालेली पाहायला मिळते.
अगदी रोहन, पण ह्या मारहाणीनंतर मोहोळ यांची काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का?
त्यामुळे हे सगळं
ही घटना कधीची आहे आणि पोलिसांनी आता ह्या मारहाण करणाऱ्या आरोपींवरती काय कारवाई केली आहे?
तेजस, आपल्याला ही घटनेबद्दलची माहिती मिळाल्यापासून आपण मुरलीधर मोहोळ आणि त्यांच्या निकटवर्तीयांकडून याबाबतची अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या सगळ्याबाबत थेटपणे बोलण्यासाठी मानसिकता नसल्याचं या मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीयांकडून सांगितलं जातंय. स्वतः मुरली अण्णांना देखील आपण फोन करून प्रयत्न केला, परंतु त्यांचा फोन जो आहे तो लागत नसल्यामुळे आपल्याला निकटवर्तीयांशी बातचीत करावी लागली, पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत करावी लागली. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाला अधिकृत दुजोरा दिलेला आहे. पोलिसांनी हा प्रकार घडल्याचं कबूल केलेलं आहे. ही सगळेजण जे आहेत ते यापूर्वी गजा मारण्याच्या टोळीमध्ये काम करतात आणि गजा मारणेचे हे सगळेजण जे आहेत ते निकटवर्ती आहेत, अशा प्रकारची कबुली देखील पोलिसांनी दिलेली आहे. इतकंच नव्हे तर यातील काही जण जे आहेत ते नुकतेच एका गुन्ह्यातून जामिनावर सुटल्याची देखील माहिती जी आहे ती Jai Maharashtra ला मिळालेली आहे. त्यामुळे हा सगळा प्रकार नेमका का घडला, कशामुळे घडला, या कार्यकर्त्याचे वाद या गजा मारणेच्या टोळीशी कशामुळे झाले याबाबतची माहिती जी आहे ती अद्याप मिळालेली नाही. परंतु सध्याच्या घडीला ह्या सगळा प्रकार जो आहे तो अतिशय धक्कादायक आहे आणि थेट मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्ती असणाऱ्या कार्यकर्त्याला गजा मारण्याच्या कार्यकर्त्यांकडून अशा प्रकारे मारहाण होणे तो.
अगदी अगदी, त्यामुळे या मारहाणीनंतर आता पोलीस काय कारवाई करणार आहेत हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.